वेळेचे भान ठेवून आळशी स्वभाव दूर केला तर मोठे उद्योजक बनता येते, उद्योजक गणेश भांबे यांचे प्रतिपादन. शेळेवाडीत शिवसेना उबाठा गटाचा महिला रोजगार मेळावा संपन्न. वेळेचे भान ठेवून आळशी स्वभाव दूर केला तर मोठे उद्योजक बनता येते, असे प्रतिपादन उद्योजक गणेश भांबे यांनी केले. शेळेवाडी, तालुका राधानगरी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आयोजित केलेल्या महिला रोजगार मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शेळेवाडीच्या सरपंच रुपाली अवधूत पाटील या होत्या. भांबे पुढे म्हणाले, आपल्या शेतामध्ये जे पिकते त्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल बनवून विकला तर त्यातून अधिक फायदा मिळतो. फायदा मिळवणारी पिके घेण्यासाठी प्रयत्न करावेत. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी शिवसेना उबाठा गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या हाताला काम मिळाले पाहिजे, म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता स्वावलंबी होईल. छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांसाठी जिल्हाप्रमुख म्हणून संपूर्ण सहकार्य करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले, तालुका उपप्रमुख बापूसो किल्लेदार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रोजगार मेळाव्यास ग्राहक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाप्रमुख श्रीकांत भाट, महिला जिल्हा संघटक विमल पाटील, शेळेवाडीच्या सरपंच रुपाली पाटील, तुरंबेच्या माजी सरपंच मयुरी भावके, तालुका महिला संघटक कल्पना भोसले, तालुका उपप्रमुख बापूसाहेब किल्लेदार, तालुका प्रमुख बाबासो पाटील, तालुका प्रमुख उत्तम शेटके, तालुका संघटक सागर भावके, युवा सेना तालुका प्रमुख रणजित काशीद, सदाशिव पाटील, अविनाश परीट यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत प्रास्ताविक तालुका प्रमुख बाबासो पाटील यांनी केले, तर आभार विभाग प्रमुख अवधूत पाटील यांनी मानले.
आपण काही वेळेला बेरीज किंवा थोडा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आपल्याबरोबर राहणारा जो कार्यकर्ता असेल, त्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये चार पैसे पडले तर तो पक्षासाठी काम करू शकतो. खिशातनं घालून एकनिष्ठ आणि हे सगळ्या गोष्टी ऐकून आता आम्हाला पाठ झाले आणि निष्ठा कधी दाखवायची असते ही जास्ती त्यांनी ठरवायची आहे. पण विषय एवढा येतो की जेव्हा माझं घर चालायचं आहे, मला एखादी निवडणूक लढवायची आहे, त्यावेळेला निष्ठांच्या बरोबर हातामध्ये आर्थिक सुबत्तता असणं गरजेचं आहे.
दूधसाखर न्यूजसाठी कसबा वाळवेहून कार्यकारी संपादक अविनाश तराळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.